नमस्कार मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 2024. प्रथम सर्व शेतकरी बांधवांना तसेच सर्व देशवासियांना 78व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण सर्वांना संपूर्ण ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तशी चिन्ह सध्या असल्यामुळे बंगालची खाडी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या अनुकूल असणार आहेत सप्टेंबरमध्ये. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असणार आहे. जे काय ऑगस्टचे काही 15 दिवस उरलेले आहेत त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. भाग बदलत पडणारा पाऊस असणार आहे. पिकांना जीवनदान मिळणारा पाऊस संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये असणार आहे उरलेल्या. तर फार काही मोठा पाऊस ऑगस्टमध्ये असणार नाही. सप्टेंबरमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारच्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे तीव्रता जी आहे सप्टेंबरमध्ये सुरुवातीलाच वाढायला सुरुवात होईल आणि सप्टेंबरच्या 15 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीची शक्यता आहे. तसेच सप्टेंबरच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर आपण बऱ्याच दिवसानंतर हा अंदाज दिलेला आहे आणि आता सप्टेंबरमध्ये काय होतंय ते आपल्या सर्वांना कळणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.